काल संध्याकाळी आठ वाजता मला आदिती सरकटे हिच्या वडिलाचा फोन आला की गेल्या दहा वर्ष दहा दिवसापासून एम जी एम हॉस्पिटलमध्ये माझी मुलगी त्या ठिकाणी ॲडमिट आहे आणि आज तिचा डिस्चार्ज व्हायला आहे. म्हणलं काय झालं होतं तिला? तर त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीला डेंग्यू झालता, माझी मुलगी दहा दिवसापासून त्या ठिकाणी ॲडमिट आहे. म्हणलं आता काय प्रॉब्लेम आहे? तर त्यांनी सांगितलं की तीन लाख पाच हजार रुपये मेडिकलचे बिल पेड केलं आहे, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये हॉस्पिटलचं बिल पेड केलं आहे. मग आता अडचण काय? त्यांनी सांगितलं की एक लाख सत्तावीस हजार रुपये आता बाकी आहेत. त्यांनी सांगितलं की एकवीस हजार रुपये आम्ही डिस्काउंट देतो, बाकीचे पैसे भरल्याशिवाय तुम्हाला पेशंट आम्ही डिस्चार्ज करणार नाही. म्हणलं डॉक्टरला फोन द्या. डॉक्टरला फोन देताय तर डॉक्टरला तुम्हाला सांगतो उडवाउडीचे उत्तरं त्या ठिकाणी होत होते. जे काउंटरवर जे बिलिंग घेत होतं त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की साहेब या ठिकाणी अशीच लुटालूट व्हायली, आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही जर काही बोललं तर आम्हाला इथून नोकरीहून घरी पाठवतात. मग मी डॉक्टरचा इकडून तिकडून नंबर घेतल्याच्या नंतर डॉक्टरला बोललो, म्हणलं डॉक्टर साहेब अरे किती पद योग्य आहे, जर तीन लाख पाच हजार रुपयाचं तुम्ही मेडिकलचं बिल घेता आणि तीन दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुमच्या हॉस्पिटलचं बिल तुम्ही केलं तरी काय? त्या मुलीला काय अमृत पाजलं का हो? काय केलं तुम्ही काय? नाही नाही पेशंट फार सिरियस होता, व्हेंटिलेटरवर पेशंट होता आणि आम्ही खूप काळजी केली आणि आज पेशंट वाचला. मेडिकलचं बिल जर आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जी इंटरकॅथ असते, हाताला लावायची जी सुई असते, मेडिकलवर विचारल्याच्या नंतर तिची सात ते आठ दहा रुपये किंमत, त्यांनी तीनशे रुपये लावली. एन एस जे तुमचं सलाईन असतं ती मेडिकलवर दहा ते बारा रुपये त्याची किंमत, त्यांनी दोन ते अडीच हजार रुपये लावली. तुमची शुगर तपासतो आपण, ती खरं अर्थानं तर दवाखान्याची ती सगळं असतं, त्यांनी मला वाटते बाराशे रुपये ती त्याच्यामध्ये लावली. बर्दरची फीस, नर्सेसची फीस, डॉक्टरची फीस, असं मिळून तुम्हाला सांगतो की डोंगर गोळा केला. आणि त्या ज्या मुलीच्या वडिलांनी स्वतःची अर्धा एकर जमीन घाण ठेवली आणि यांना चार लाख रुपये त्या ठिकाणी भरती केले. आता त्याच्याकडे जमिनीच राहिली नाही, ती करल तरी काय? आणि मी त्या डॉक्टरला बोललो की म्हणलं बाबा एकदा माफ करा आणि त्या पेशंटला डिस्चार्ज द्या. त्या डॉक्टरनी सुद्धा सांगितलं की माझ्या हातामध्ये काहीच नाही, जे करल तर ते आमच्या युनिट करल. मला वाटतंय ही दवाखाना नाही, हे तीनशे पंच्याण्णव लुटारू डाकू ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की पहिल्या काळामध्ये म्हणायचे ना, घराच्या पुढं फटाका लावायचा आणि त्या घरामध्ये डाका टाकायचा, या पद्धतीनं हे हॉस्पिटल एमजीएम हॉस्पिटलचे जी संपूर्ण टीम आहे ही गोरगरीब लोकांना लुटण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन या ठिकाणी या गोरगरीब लोकांच्या व्यथा मांडून एमजीएम हॉस्पिटलवर कडक कारवाई करून ही हॉस्पिटल बंद झालं पाहिजे. काल आरोग्यमंत्री बोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते एक लाख सत्तावीस हजार रुपये कमी केले आणि रात्री साडे अकरा वाजता त्या पेशंटला डिस्चार्ज भेटला. आणि आमदार बोलल्याच्या नंतर, कोणी बोलल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो लगेच एक लाख सत्तावीस हजार रुपये कमी होतात. अरे गोरगरीब लोकांनी करायचं काय? मला वाटतंय हे फक्त जे आपण म्हणतो ना खाटीक आहेत खाटीक आहेत, हे फक्त म्हणायलाच खाटीक आहेत. खरे खाटीक एमजीएम हॉस्पिटलचे दवाखान्यातले जी कोणी त्यांची टीम आहे ही खरी खाटीक आहे, ध्यानात ठेवा.
तुम्ही काय तक्रार वगैरे करणार आहात का मुख्यमंत्र्यांकडे?
माझी तक्रार सुद्धा गेलेली आहे त्या ठिकाणी, त्यांच्या सी एसला बोललोय, आरोग्य खात्यातल्या आमच्या ओ एस डीला बोललोय, सगळ्यांना ह्या व्यथा मी मांडल्यात आणि त्यांनी बोलल्याच्या नंतरच ते बिल कमी झालंय. सन्माननीय महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो सांगितलं की याच्यावर समिती नेऊन याच्यावर कडक कारवाई केली जाईल.